शनी या राशींना रडवणार, नक्षत्र बदलामुळे येणार वाईट वेळ. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळी त्याची स्थिती बदलतो. 9 ग्रहांमध्ये शनीला सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. तसेच कर्मफलदाता व न्यायदेवता आता आपली चाल बदलत आहेत. शनी जेव्हा चाल बदलतो तेव्हा सर्व मानवी जीवनावर त्याचा परिणाम दिसून येतो. शनी गेल्या वर्षी आपल्या स्वराशीत म्हणजे कुंभ राशीत विराजमान झाले आहेत. ते वेळोवेळी नक्षत्र बदल करत आहेत. 12 मेला शनीने पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय स्थानात प्रवेश केला आहे. याचा परिणाम काही राशींना सकारात्मक तर काही राशींना नकारात्मक मिळेल. 12 राशींपैकी 3 राशींना आयुष्याच्या वळणावर शनिदेवांच्या नक्षत्र बदलामुळे वादळ येणार आहे. त्या राशींना बरेच नुकसान व हानी सहन करावी लागेल, तसेच संघर्षही करावा लागेल. कोणत्या आहेत या 3 राशी जाणून घेऊ. वृषभ. शनिदेवांच्या नक्षत्र बदलामुळे वृषभ राशीला हा काळ घातक ठरणार आहे. या लोकांना सावधगिरी बाळगावी लागेल. या व्यक्तींवर शनिदेवांची वक्रदृष्टी पडेल. 12 मे ते 18 ऑगस्ट या काळात तुम्ही कोणालाही पैसे उधार देऊ नका, कारण ते परत मिळू शकणार नाहीत. वडिलोपार्जित संपत्तीबाबत वाद होऊ शकतात. तसेच कुटुंबातही काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्ष रहा. तूळ. शनिदेवांचे नक्षत्र परिवर्तन तूळ राशीला वाईट फळ देणार आहे. विद्यार्थी वर्गाला हा काळ कठीण जाईल. या काळात तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात वादात अजिबात पडून चालणार नाही, कारण तुम्ही कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची भीती आहे. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. नोकरदार वर्गाला आपल्या बोलण्यावर व वागण्यावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता आहे, सावध रहा. कुंभ. कुंभ राशीच्या व्यक्तींनाही शनी नक्षत्र परिवर्तनाचा फटका बसणार आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. या काळात दुखापत होऊ शकते, त्यामुळे वाहन वेगावर नियंत्रण ठेवावे. तुमचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायात पैशाची हानी होऊ शकते. तुम्ही अनोळखी व्यक्तीवर अजिबात विश्वास ठेवू नये, तुमची फसवणूक होऊ शकते. धन्यवाद.